चित्रसूर्य कैलासवासी बाबुराव पेंटर यांच्या जन्म उत्सवानिमित्त या जीवन गौरव सोहळ्याच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक माननीय आदरणीय शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेब, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री सुनीलदादा बनकर साहेब, माजी महापौर माननीय सौ वैशालीताई बनकरताई, माजी महापौर प्रशांतजी जगताप, योगेशजी ससाने, माधवी तुपे, माननीय श्री उज्ज्वलाताई जंगले, माननीय श्री विजयजी देशमुख, विजय मोरे साहेब, डॉक्टर श्री शंतनू जगदाळे आणि प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री नारायणजी खंडागळे, आदित्यराजे मराठे साहेब, माननीय श्री रोहित बेलदरे साहेब, माननीय श्री संतोषजी शिंदे साहेब, माननीय वामनदादा ननावरे आणि तुम्हा सर्वांचं मी सत्यआरंभ संस्था पुणे आणि सहयोजकाच्या वतीने मनपूर्वक आपले स्वागत करतो.
यांचे जन्मस्थळ होतं कोल्हापूर आणि इथल्याच कसदार कलेच्या समुद्रातलं एक अभिनय संपन्न रत्न म्हणजे तुमचे, माझे, सर्व प्रेक्षकांचे लाडके चित्रपट नाट्य अभिनेते श्री भरतजी जाधव साहेब. भरत जाधव यांचं मूळ गाव कोल्हापूर असलं तरी भरत जाधव यांचे बालपण मुंबईतल्या एका लालबाग परळ येथे गेले. मुंबईत ऑल the best या मराठी नाटकात अंकुश चौधरी आणि संजय नार्वेकर यांच्या सोबत अभिनय करताना भरत जाधव हे रत्न प्रेक्षकांच्या लक्षात राहिलं. त्यानंतर सही रे सही हे त्यांचं नाटक अतिशय गाजलं. केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलेला जत्रा या चित्रपटातली भरत जाधव साहेबांची भूमिका ही आम्ही कधीच विसरू शकत नाही. भरत जाधव यांनी 85 पेक्षा जास्त चित्रपटात आणि 8 मालिकेत काम केलं आणि 8500 पेक्षा जास्त नाटकांचे प्रयोग केले. सही रे सही या नाटकात वेगवेगळ्या भूमिका त्यांनी साकारल्या आणि एका वर्षात या नाटकाचे 565 प्रयोग त्यांनी केलेले आहेत. मराठी चित्रपट व्यवसायात व्हॅनिटी व्हॅन असणारे भरत जाधव साहेब हे पहिले अभिनेते. त्यांचे गलगले निघाले, खबरदार, जत्रा, नवऱ्याची कमाल बायकोची धमाल, पछाडलेला, आता थांबायचं नाही यासारखे अनेक चित्रपट त्यांच्या अभिनयाने बॉक्स ऑफिसवर गाजले.
आमच्यासारखे आम्हीच, ऑल the best, Shrimant Damodar Pant, सही रे सही अशा अनेक नाटकातून रसिक प्रेक्षकांच्या हृदयाला, काळजाला आणि मनाला आपल्या अभिनयाने जिंकणाऱ्या अशा या महान कलावंतास सत्यआरंभ संस्था पुणे, पद्मश्री शंकर बापू आपेगाव ट्रस्ट, निर्मिती मीडिया सोल्युशन्स, आदित्यराजे मराठे प्रोडक्शन यांच्याकडून या वर्षीचा कलामहर्षी चित्रसूर्य कैलासवासी बाबुराव पेंटर यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या कलेचा गौरव म्हणून माननीय चित्रपट नाट्य अभिनेते भरत जाधव यांना कैलासवासी चित्रसूर्य बाबुराव पेंटर जीवनगौरव पुरस्कार देऊन आम्ही सर्व सन्मानित करत आहोत.
उपस्थित सर्व कलारसिक आणि कलेवर प्रेम करणारे आपण सर्व मंडळी, मित्रांनो, कलाकारांना गौरवांकित करणं हा आपला एक धर्म आहे. या सभागृहाला वैशालीताई सांगत होत्या, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलं. छत्रपती संभाजी महाराजांचा जो बुधभूषण नावाचा ग्रंथ आहे, भरतदादांच्या बुधभूषणामध्ये संभाजी महाराज म्हणतात की राज्याला श्रीमंत करण्यामध्ये केवळ पैसाच महत्त्वाचा नसतो, तर त्या राज्यामध्ये कला, साहित्य, संस्कृती या ज्या काही विविध प्रकारच्या कला आहेत, या साहित्यापासून सगळ्या कला जिवंत ठेवण्यामध्ये, लोकांमध्ये पोहोचवण्यामध्ये, लोकांमध्ये जागृती करणे आणि वेगवेगळ्या पद्धतीने नवीन समाज निर्मितीसाठी अगदी आपल्या कलेचा पूर्ण वापर करणारे जे कोणी कलाकार असतात, त्या कलाकारांना सन्मानित करणे आणि त्यांची सर्व देखभाल करणे, यामुळे खरं म्हणजे राज्य श्रीमंत होत असतं. आम्ही भाग्यवान आहोत की आपल्यासारखे कलाकार आमच्या परिचित आहेत, जवळचे आहेत. कोल्हापूरकर नगरी ही कलाकारांचीच म्हणून ओळखली जाते. जे तिन्ही आहेत, कलामहर्षी चित्रसूर्य बाबुरावजी पेंटर, रघुवीर दादा आणि तुम्ही तिघेही कोल्हापूरकर आहेत. अलीकडच्या काळामध्ये साधे साधे पुरस्कार, भारतरत्नापासून पद्मश्री आता घेऊ नये कसं वाटत असताना आमच्यासारख्या किंवा हे रमाकांत सारखी मुलं ज्या पद्धतीने, याची इच्छा खूप मोठी आहे, त्यांना खूप काहीतरी करावं वाटतं, परंतु ज्यांच्यासाठी कोणीही पात्र नाही अशा लोकांना महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र भूषण दिलेले आहे.
ते तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. पण तू तिथे जोपर्यंत सुनील दादा तुम्हाला काही चान्स आहे, दादांच्या कानावर घालून बघा, वैशाली ताईंना सांगून बघा की नको त्यांच्याकडे पुरस्काराचा ओघ लावल्यापेक्षा खरोखर ज्यांना ते द्यायला पाहिजे त्या लोकांना देण्याची गरज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतरत्न पुरस्कार तुम्हाला दिला भरत दादा तरी चालेल, एवढं तुमचं मोठं कार्य आहे, परंतु आज ते होईल का नाही सांगता येत नाही. आणि म्हणून एक सामाजिक कृतज्ञता म्हणून या सर्व मुलांनी आपल्याकडे हा जो काही जीवनगौरव पुरस्कार दिलेला आहे त्याचा आपण सन्मानपूर्वक स्वीकार केलेला आहे, हे त्यांच्यासाठी खूप मोठं आहे. त्यासोबतच जे काही छोटे मोठे कलाकार विदर्भ, मराठवाडा, खानदेशमधून आलेले आहेत त्यांना सुद्धा सन्मानित करून, आपल्या हस्ते सन्मानित करून सगळ्यांचे फोटो काढलेले आहेत, सगळ्यांना फोटो द्यायची जबाबदारी सुद्धा कोणीतरी घ्या, नाही तर बिचारे एवढ्या दुरून लातूर इतूरवरून आलेले आहेत, धाराशिवरून आलेले आहेत, त्यांना तो फोटो, कारण की तो फोटो जरी त्यांनी त्यांच्या घरामध्ये योग्य ठिकाणी लावला तर येणाऱ्या जाणाऱ्यांना त्यांचा स्वतःचा मान सन्मान करण्याची जी संधी मिळते आणि त्यांनाही कौतुक होतं. हे खूप मोठं काम आहे. हे असं मोठं काम आजच्या या आपल्या जीवनगौरव सोहळ्यानिमित्ताने एक अत्यंत चांगला दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणतो तो यांनी इथे घडवून आणलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन आणि आपल्याला जीवनगौरव पुरस्कार मिळाला त्याबद्दल अभिनंदन करत असतानाच पुन्हा एकदा कुठला तरी उच्च, अजूनही उच्च पुरस्कार मोठ्या संख्येने आता इथे हा हडपसर एरिया इथे महात्मा ज्योतिबा फुलेंना सुचू दिलेलं नाही लोकांनी, त्यामुळे आपलं काही ऐकतील अशातला काही भाग नाही, तरी सुद्धा अत्यंत चांगली परिस्थिती या वातावरणामध्ये आलेला आहे. हे जे काही संकुल आपल्याला दिसतं हे सुद्धा वैशालीताईची देण आहे, त्यांनी महापौर असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने ते केलं. त्यावेळेस आम्ही तुम्हाला एक विनंती केली होती की त्यावेळेस ज्या महापालिकेतल्या शाळा होत्या त्या शाळेच्या मुलांना, सुनील तुम्हाला माहीत असेल तर, यांना ज्या स्पर्धा परीक्षा किंवा चौथीची सातवीची परीक्षा असते त्यांना बसण्याची परवानगी नव्हती. आम्ही त्यावेळेस निवेदन दिलं, विशेष क्लासेस घेतले आणि तुम्हाला आठवत असेल तर आपल्या पुणे महानगरपालिकेतले मुलं राज्यातून पहिले आले होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही संधी मिळत नाही, ही संधी मिळवून देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. दादांना तेवढं सांगा, बाकीचे सगळं सांभाळू, एवढं करा अशी माझी विनंती आहे. पुन्हा एकदा भरत दादांसाठी टाळ्या वाजवा. सरिता ताई आहेत, तुम्ही त्यांच्या पाठीमागे सरितेसारख्या उभ्या राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सरिता वाहत राहिली तर भरतला काही कमी पडणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद.
करत नाही. आपलं काम करतो करतो मग कळतं की आपला असा काही सत्कार पण केला जातो. पण म्हणजे काम करणं थांबवणं चुकीचं आहे. काम करत राहणं आणि मी करत राहत आलो इतकी वर्ष. यश हे मागून मिळत नाही, मेहनतीने मिळतं. याचा अनुभव प्रत्येकाला जो आज यशस्वी आहे त्याला कळत असेल.
आणि मग कुठेतरी आल्यानंतर मग एवढं मोठं नाव आहे, कलामहर्षी सूर्य चित्रसूर्य बाबुराव पेंटर, केवढं मोठं नाव आहे यार, कोल्हापूरचे आमचे एवढं मोठं नाव आहे. एवढ्या मोठ्या नावाचा एखादा पुरस्कार जेव्हा आपल्याला मिळतो तेव्हा रमाकांत सर तुम्ही छोटे नाही आहे, तुम्ही खूप मोठे आहेत की तुम्ही एवढ्या मोठ्या माणसाच्या नावाने पुरस्कार, एवढ्या हडपसर सारख्या शहरातून काही मुलं तयार होत आहेत. इथे आता सगळे निर्माते वगैरे आहेत, आमचे मित्र परिवार आहे, इथल्या कलाकारांना साथ मिळते, चांगली गोष्ट आहे. आता हा रंगमंच तुम्ही उभारलाय, ह्याचा उपयोग स्थानिक लेवलला जास्तीत जास्त करा, एकांकिका स्पर्धा भरवा, जास्तीत जास्त जे काही कला क्षेत्राशी म्हणजे नाटकाशी काय घडत असेल तर त्या गोष्टी करा, जेणेकरून, कारण कुठलेही बीज आहे ना पहिलं आपल्या एरियातून चालू केलं की मग ते हळूहळू आपल्या एरियातल्या लोकांनी पण त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे. हे तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, आपल्या एरियातली मुलं जेव्हा कामं करतात त्यांची पहिली पाठ आपण थोपटली पाहिजे. कलाक्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक मुलाला मी नेहमी हेच सांगतो, अतिमाज न करता छानपणे आपल्या कामाकडे फोकस केला की आपण ते ध्येय, ते यश मिळवू शकतो. एवढं सिंपल आहे खरं तर. ते पुरस्कार मला मिळाले. माझ्या घरी तुम्ही आलात तुम्हाला कळेल की खूप ट्रॉफी आहेत माझ्याकडे, मोठमोठ्या संस्थांच्या, मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या ट्रॉफी आहेत, पण काही अशा मोजक्या ट्रॉफी आहेत ज्यांच्या नावाला वजन आहे. आणि आज मला जेव्हा कळलं की माझा सत्कार होणार आहे, रमाकांत सर माझ्या नाटकाच्या प्रयोगाला ते आले होते, त्यांनी मला सांगितलं की असं असं, त्यांच्यावर बघून मला वाटलं पण नव्हतं की एवढा मोठा नावाचा हा पुरस्कार कसं काय करत असेल, पण इथे आल्यावर कळतं की त्यांच्या आवाजात ती जरब आहे. बोलताना हा पुरस्कार मी कुठल्या नावाने देतोय आणि मी कोणाला देतोय, ही शक्ती त्यांच्या आवाजात आहे, तो जरब आहे. मी मगाशी ऐकत होतो, माझंच नाव मला बक्षीस देण्यासाठी त्यांनी एक जो काही सूर लावला होता, ऍक्च्युअली हा तो सूर नकळत मला ना ऑस्करला घेऊन गेला. मी त्या माहोलमध्ये पटकन गेलो, मग कळलं आपण हडपसरला आहोत. पण ही चांगली गोष्ट आहे ना, ही इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं आहे. आणि ही इच्छाशक्ती जेव्हा आपल्या एरियात सुरू होते, आपल्या विभागात सुरू होते, तेव्हा अनेक मुलं अजून तयार होतात की मला काहीतरी करावंसं वाटतंय, काहीतरी करावंसं वाटतंय. आज मी इथे, उद्या इथलाच ह्याच विभागातला मुलगा जो इथे उभा राहील ना आणि भाषण करेल, त्याचा आनंद मला जास्त होतो. त्यांचा किस्सा सांगतो मी. आमदार साहेबांचे बंधू आणि आई आल्या होत्या नाटकाला. आता थिएटर बांधले त्यांनी, तर त्यांना सन्मानिका असते ना, तर ते तिकीट काढून नाटकाला बसले होते.
अहो, ही खूप मोठी गोष्ट आहे. छोटी छोटी गोष्ट असते पण आपल्या लक्षात येत नाही. कारण आम्ही दहा ठिकाणी फिरतो ना, तर आम्हाला त्या थिएटरचे 10-15 सीट ठेवायला लागतात, का तर तिथे कोण सन्मानित असेल त्यांना द्यायला वगैरे. पण ज्यांनी बांधलंय थिएटर, ज्यांनी आणलंय थिएटर तिथे, त्या घरातले लोक देखील तिकीट काढून बसतात. याला संस्कार म्हणतात, याला संस्कृती म्हणतात. कलेशी असलेलं प्रेम दिसतं. हे असंच कलेशी असणारं प्रेम आज मला जी बक्षीस ज्या पद्धतीने मिळालं आहे त्यातही मला दिसतंय आणि मला खूप आनंद होतोय की माझे इथे विचार करा आणि मला हा पुरस्कार दिला. त्यावर दुसरा पुरस्कार आमचे रघुवीर दादा खेडेकर, माझे खूप जुने मित्र आहेत, खूप जवळचा माणूस आहे. लोककलेशी मी शाहीर साहेबांकडे असल्यापासून मी लोककलेची नाळ मला माहीत आहे आणि त्यात संपूर्ण कुटुंब मला माहीत आहे, खेडेकर कुटुंब. मी त्यांच्या घरी पण जेवायला गेलो होतो. बरेच संगमनेरला शो होता तेव्हा घरी जेवायला गेलो होतो. माणूस इतका ग्रेट आहे की त्या माणसाबद्दल, त्यांच्या त्या पूर्ण फॅमिलीबद्दल मला नेहमीच कौतुक वाटत आलं आहे. आणि ज्या पद्धतीने नाटकं त्यांच्या कार्यक्रमाचे शोज करतात, तो तांडा भयानक असतो. तांडा सगळ्या जत्रेतनं फिरून फिरून आजही ती कला जिवंत ठेवण्याचं काम करतात आणि त्यांचं नाव तुम्ही इथे घेतलं पुरस्कारासाठी, त्यांच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे की एका चांगल्या आणि योग्य माणसाला तुम्ही पुरस्कार केलाय. आणि खेडेकर सरांचं मी काय बोलू, खूप लहान आहे त्यांच्यासमोर, त्यांचा अभ्यास मोठा आहे आणि आज नशीब माझं आहे की मी दोन खेडेकरांसोबत माझं नाव आहे. <laughs>